नमस्कार मित्रांनो, ज्याच्यावर प्रेम करता त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करा. पारखून घ्यायला तर दुनिया आहे. कधी कधी आपली नजर असं नातं बनवते जे सोडून पण सुटत नाही. मित्र तूच आणि प्रेम पण तूच, माझ्यासाठी 1000 पण तूच आहेस. जो व्यक्ती वेळेपेक्षा जास्त तुमच्याकडे काही मागत नसेल, समजून जा त्याच्यापेक्षा जास्त प्रेम तुमच्यावर कोणीच करू शकत नाही. पुरुषांना तुम्हाला एखादी महिला आवडली तर तिला इम्प्रेस करण्यासाठी तुम्ही काय काय करत नसाल. तसे एका महिलेची आवड दुसऱ्या महिलेपेक्षा वेगळी असते, पण काही गोष्टी अशा आहेत ज्या बहुतेक महिला पुरुषांमध्ये पाहतात. महिलांना आकर्षित करण्यासाठी कित्येक पुरुष वेगवेगळे फंडे देखील आजमावतात. मित्रांनो, महिला कशा प्रकारच्या पुरुषांकडे आकर्षित होतात हे आधीच सांगून ठेवलं. जे पुरुष किंवा पती आपल्या गर्लफ्रेंडबरोबर प्रामाणिक असतो, परस्त्रीकडे वाईट नजर नसते, अशा पुरुषांकडे स्त्रिया आकर्षित होतात. मित्रांनो, शांत आणि सौम्य स्वभावाच्या मित्रांनो, शांत आणि सौम्य पुरुषांवर महिलांचा जीव लवकर जडतो. महिला रूपापेक्षा व्यक्तिमत्वाला जास्त महत्त्व देतात. पुरुषांचं रूप नाही तर मन पाहून ते आकर्षित होतात. आपलं म्हणणं समोरच्यानं ऐकावं असं कोणाला वाटणार नाही. महिलांनाही असा जोडीदार हवा असतो जो चांगला श्रोता असेल आणि त्यांचं सर्व ऐकेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असं आपल्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करा ही तुम्हा सर्वांना मी विनंती करते.